नमस्कार, मी Pallavi आज आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण एक पारंपरिक रेसिपी करणार आहोत, गुळाच्या कापण्या. या खमंग खुसखुशीत गुळाच्या कापण्या अजिबात चिवट होऊ नये किंवा कडक होऊ नये यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितल्यात, ज्यामुळे तुमच्या कापण्या एकदम परफेक्ट बनतील. इथे तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीच्या या खुसखुशीत कापण्या तयार होतात. तेलात अजिबात विरघळल्या जात नाही किंवा कडक चिवट बनल्या जात नाहीत. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या करूयात. त्यासाठी या वाटीने मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजून घेणार आहे त्याच वाटीनेच बाकीचे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे पाव वाटी आणि साधारण पावणे दोन वाटी इतका मी गूळ घेतलेला आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडीशी खसखस आणि सुंठ पावडर लागणार आहे. आता एका भांड्यामध्ये आपण गूळ काढून घेऊया. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. आता हा जो पावणे दोन वाटी गूळ घेतलेला आहे तो सगळा काढला आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे भांडं गॅसवरती ठेवायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ फक्त विरघळवायचा आहे. गूळ फक्त विरघळेपर्यंतच गरम करायचं आहे. गुळाचं हे जे पाणी आहे ते जास्त उकळलं गेलं तर कापण्या कडक होतात किंवा चिवट होतात. त्यामुळे हे आपल्याला फक्त इथे गूळ विरघळून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे पाणी थंड होऊ देऊयात. तोपर्यंत आपण बाकीची पिठं मिक्स करून घेऊयात. गव्हाच्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलं, पाव वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला सुंठ पूड घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर बडीशेप पूड घातली तरीही या कापण्या खूप छान लागतात. आता यामध्ये पाव वाटी तेल गरम करून घातलेलं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे कापण्या एकदम छान खुसखुशीत बनतात. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता. आता तेल व्यवस्थित या पिठाला लावून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण गुळाचं पाणी घालून घेऊया थोडं थोडं करून आणि मळून घेऊया. गुळाचं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही कचरा असेल तर तो सगळा निघून जातो. आणि आता असं हे पाणी आपण यामध्ये घालून घेऊया आणि पीठ चांगलं मळून घेऊया. पीठ मळताना खूप जास्त घट्ट नको, थोडंसं मऊसर पण चपातीच्या पिठापेक्षा घट्टसर मळायचं, त्यामुळे कापण्या एकदम परफेक्ट होतात. आणि हो, आता हे पीठ अशा पद्धतीचं आपण मळून घेतलेलं आहे. मळून झालं की ते झाकून ठेवायचं. पंधरा ते वीस मिनिट आपल्याला असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. या रेस्टिंग टाईममुळे पीठ चांगलं सेट होतं आणि चवही चांगली येते.
तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपण पीठ असं मळून घेऊया पुन्हा एकदा आणि यातला छोटासा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो हाताने असा व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा. आता आपण याची पोळी लाटून घेऊया. तर पिठाचा गोळा ठेवल्यानंतर यावरती आता आपण थोडीशी खसखस लावून घेऊया. खसखस लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण आता इथे लाटून घेऊया. लाटताना पिठाची गरज लागत नाही, लागलीच अगदी गरज तर आपण थोडासा तेलाचा हात इथे लावून घेऊ शकतो आणि अशा पद्धतीने एकसारखं सगळीकडून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळही लाटायची नाही आहे. तर हे बघा, नेहमीची जी चपाती असते त्याच्यापेक्षा थोडंसं जाड आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये गरज वाटली तर अगदी तेलाचा हात आपण इथे लावून घेऊ शकतो, पण पीठ घट्टसर मळल्यामुळे इथे अजिबातही गरज लागलेली नाही आहे. तर हे बघा, अशा पद्धतीची पोळी लाटून झालेली आहे. आता आपण कापून घेऊया. इथे कापण्यांचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या अशा रेषा मारून झाल्यानंतर आपण थोडीशी सुरी तिरकी करून घ्यायची आहे आणि हे बघा, अशा पद्धतीचा आकार द्यायचा आहे. जर तुम्हाला चौकोनी पाहिजे असेल तर चौकोनीसुद्धा तुम्ही इथे कापण्या करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता आपण या कापण्या कापून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. तेल तापल्यानंतर आता या कापण्या आपल्याला तळायच्या आहेत. तळताना अजिबात घाई करू नका. मध्यम आचेवरती तळा, म्हणजे कापण्या बाहेरून कुरकुरीत आणि आतून छान नरम होतील. जास्त मोठ्या आचेवरती तळल्यास त्या पटकन तळल्या जातात आणि आतून कच्च्या राहतात आणि बाहेरून काळ्या होतात किंवा जास्त डार्क रंग येतो आणि करपतात आणि त्याचबरोबर कापण्या चिवटसुद्धा होऊ शकतात. तर अशा पद्धतीने पसरट भांड्यामध्ये आपण या कापण्या अशा तळून घेणार आहोत. कढई घेताना पसरट घ्यायची आहे, म्हणजे पटकन तळल्या जातात एकाच वेळी. झाऱ्याने अशा मधून मधून हलवत चांगल्या दोन्ही बाजूने सोनेरी रंगावरती तळून घेऊया. गुळाचा कुठलाही पदार्थ तळताना गॅसची आच मध्यम ते लो ठेवायची आहे, म्हणजे त्या गुळाचा पदार्थ पटकन करपला जात नाही आणि व्यवस्थित आतूनसुद्धा तळला जातो. तर आजच्या ह्या गोड खुसखुशीत कापण्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गुळाच्या पारंपरिक कापण्या नक्की करून बघा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका खास रेसिपीसोबत. तोवर खा, प्या आणि मस्त मजेत राहा. धन्यवाद.